आणि दीडशे कोटी रुपये प्राणी संग्रहालयाचे. किती कोटी झाले बघा, म्हणजे अडीचशे, दीडशे, दीडशे, जवळपास साडेपाचशे कोटी रुपये. आता साडेपाचशे कोटी रुपयाचा निधी जर जतला यायचा असेल तर नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे? काँग्रेसचा झाला तर येणार आहे का? काँग्रेस अगोदर सत्तेमध्ये होतं, आमदार साहेब इथले काँग्रेसचे होते, आमदार साहेबांचे सख्खे मावसभाऊ काँग्रेसचे मंत्री होते, जिल्ह्याचा पालकमंत्री त्यांचा होता, राज्याचा मुख्यमंत्री त्यांचा होता. एक रुपया सुद्धा त्यांनी विशेष बाब म्हणून जत शहराला ते आमदार असताना दिलेले नाहीत. मी आमदार नसताना इथला जवळपास शंभर कोटीपेक्षा जास्तीचा निधी आधीच दिला होता. आता निधी येतोय तो वेगळा निधी आहे. तर तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्हाला चांगलं वाईट कळतंय, तुम्हाला सरकारचे नियम काय आहेत, निधी कसा येतो, कोणी आणू शकतं याची तुम्हाला सगळ्यांना जाणीव आहे आणि म्हणून तुम्ही आमच्यासोबत या अशी तुम्हाला माझी विनंती आहे. आणि नऊ वार्डामध्ये वातावरण टाईट आहे, अमुक आहे असं आम्ही ऐकतो. मला तर काय सगळ्या वार्डातली परिस्थिती माहीत नाही. मग आता तुम्ही एवढी कामं केली म्हणताय सगळी लोक विरोधक, मग गटारीत का नाही स्वच्छ केली? का इथल्या रस्त्यांची व्यवस्था नाही केली? का त्या विहिरीचा प्रश्न निशाताईंनी परवा सांगितलं की किती वर्ष आलो तर आम्ही सांगतोय विहीर मुजवा, विहीर मुजवा, मुजवायचे काढायचे नाही, ते पण झालं नाही. अरे मग तुम्ही काम करणार आहे काय?
काहीच नाही करणार त्यांनी.
हा, त्यांना फक्त सत्ता पाहिजे, सत्ता फक्त त्यांना एन्जॉय करायचे, सत्तेचा त्यांना नुसता फायदा घ्यायचा आहे आणि लोकांना वाऱ्यावरती सोडायचं आहे.
त्यांनी काहीच करत नाही काम. हा, तेवढंच पाहिजे त्यांना. काही सुद्धा कामं करत नाही त्यांनी.
तर या जत शहराच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. शहरामध्ये इतक्या मोठ्या सुविधा होणं अपेक्षित आहे, त्या झाल्या नाहीत. तुम्ही एक संधी देऊन बघा ना आम्हाला. आता डॉक्टर साहेबांना तर भ्रष्टाचार करायची काही गरज आहे का सांगा? ते अत्यंत त्यांचं चांगलं प्रॅक्टिस आहे, त्यांचं मेडिकल कॉलेज आहे, त्यांच्याकडं फार्मसीचं कॉलेज आहे, त्यांच्याकडं नर्सिंगचं कॉलेज आहे, एकदम वेल सेटल आहेत ते. खरं तर त्यांना अशी वेळ द्यायची पण गरज नव्हती. आम्ही त्यांना विनंती केली, अरे बाबा या तुम्ही, चांगली माणसं राजकारणामध्ये पाहिजेत, शहरासाठी काहीतरी करणारी विजनरी माणसं पाहिजेत. तर त्यांना आम्ही विनंती करून उभा केलंय. आता लोक विरोध डॉक्टर दवाखान्यात बसतोय, अरे डॉक्टर दवाखान्यात आता हाय दवाखान्यामध्ये दवाखान्यात बसणार ना. आता तुम्ही त्यांना नगराध्यक्षाची संधी दिल्यानंतर ते पूर्ण वेळ इकडे लक्ष देतील, कशाला त्या हॉस्पिटलमध्ये लक्ष देतील? त्यांच्याकडे लोक आहेत, डॉक्टर आहेत त्यांच्याकडे अनेक, ते हॉस्पिटल बघतील आणि ते आपल्याला वेळ देतील. आता इथं संतोष मोठे आणि स्वामीताई इथं उमेदवार आहेत आपल्या, तर तुम्ही यांना मतदान करा, माझ्यावरती विश्वास ठेवून करा.
मी तुमच्या परिसरामध्ये जी तुमची पेंडिंग कामं आहेत ती पूर्ण करून देण्याचा शब्द मी तुम्हाला देतोय आणि जाहीरपणे देतोय. रेकॉर्ड व्हायला लागले, हा पुरावा तुमच्याकडे असणार आहे की तुम्ही यादी काढून बघा अगोदरच्या कामाची, आणि मी तुम्हाला चार सहा महिन्यात वर्षात कामं देतोय त्याची यादी तुमच्या समोर येणार आहे ना. असं काय नाही की मला परत विधानसभेला तुमच्याकडे यायचं आहे. आता एक निवडणूक झाली आणि परत तुमच्याकडे यायचंच नाही आणि तुम्हाला काहीतरी खोटं बोलून चाललोय असं अजिबात नाही. आणि त्यामुळे नम्रतेची विनंती आहे की शहरासाठी जर काही करण्यासारखं असेल तर तुम्ही भाजपच्या सोबत राहिलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं खूप पाठबळ जतलं आहे. तुम्ही आरटीओ कार्यालय आपण चार महिन्यात मंजूर केलं. जयंत पाटील पंधरा वीस वर्ष मंत्री होते, ते म्हणजे आम्हाला आरटीओ कार्यालय करायचं आहे, त्यांना ते झालं नाही. मी बोलतोय म्हणून विचार माहिती का तिथली, त्यांच्या पेपरला पण बातम्या आले ईश्वरपूरचं आरटीओ कार्यालय का नाही झालं, जतला झालं. आम्ही त्याचा पाठपुरावा केला, मुख्यमंत्री महोदयांनी चार महिन्यात ते दिलं. आता कार्यालय सुरू पण होत आहे. कवठे महांकाळ आणि जतचं कार्यालय जतला होते. आता सांगा कवठे महांकाळची काही लोक कामाला येतील का नाही जतला? कामाच्या निमित्तानं आल्यानंतर इथलीच उलाढाल वाढेल ना. कुठं झेरॉक्स काढलं, झेरॉक्सवाल्याचा फायदा होईल. कुठं अर्ज विकत घेतले त्या दुकानदाराचा फायदा होईल. कुठं चहा पिले, कुठं भेळ खाल्ली, कुठं भजी खाल्ली, काहीतरी मोठा फायदा होईल ना तिकडची लोक इकडे आल्याच्या नंतर. प्राणी संग्रहालय आपण जतला करतोय शंभर एकरातलं, दोन हजार किमान पर्यटक रोज येणार आहेत जतला. किती? दोन हजार पर्यटक जतला आल्याच्या नंतर किमान रोज तीस लाख रुपयाची उलाढाल होणार आहे. किती? तीस लाख रुपयाची उलाढाल होणार आहे. त्याचा फायदा गावातल्या लोकांनाच होईल ना. हॉटेल कुणाचं तर असेल, पानपट्टी कुणाची तरी असेल, बिसलरीचं पाणी विकणारे कोणीतरी असतील, भजीपाव विकणारे कोणीतरी असतील, नाश्ता देणारे कोणीतरी असतील, आपल्या शहरातले लोक असतील. आणि त्या प्राणी संग्रहालयामध्ये किमान दीडशे स्टाफ आपल्या गावातला लागणार आहे, बाहेरची कुणी येणार नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बदल जतला लोक आता यायला, जतला कशाला जावा, तो दुष्काळ आहे, अमुक आहे तमुक आहे. दोन वर्षाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये कुणाची हिंमत होणार नाही की जतला दुष्काळी तालुका आहे असं म्हणायची. असं काम आम्हाला करायचं. कारण आता एक वर्षाच्या आतमध्ये दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत जत तालुक्यातल्या शेवटच्या गावात शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधावरती आम्ही पाणी देतोय. म्हणजे पाण्याचा विषय मिटला. आता अठराशे कोटी रुपयाचं सोलार प्रोजेक्ट आपण जत संघला करतोय, अठराशे कोटी रुपयाचा. पहिल्यांदा असं घडतंय. आता ही लाईट जी चालू आहे याला अठरा लाख रुपयाचं बिल येतं नगर परिषदेला दर महिन्याला. तुमच्या पैशातनं ते बिल भरतोय आपण. तुम्ही पाणीपट्टी भरताय, घरपट्टी भरताय, जो टॅक्स भरताय त्यातून आपण फक्त एम एस सी बीला अठरा लाख रुपये जाते. मी आमदार झाल्यानंतर प्रस्ताव केला आणि साडेपाच कोटी रुपये सोलारसाठी आम्ही मंजूर केलेत. जत शहरात जेवढी वीज सार्वजनिक ठिकाणी लागते त्याला पुढच्या चार महिन्यानंतर बिल येणार नाही, कारण आपणच वीज निर्माण करतोय, जत शहरासाठी लागणार. म्हणजे अठरा लाख रुपये नगर परिषदेचे दर महिन्याला वाचणार आहे. मग ते अठरा लाखाचं कुठेही काम करता येईल ना त्यांना.
जे एम एस सी बी ला असंच द्यावं लागते पैसे दर महिन्याला अठरा लाख रुपये, म्हणजे वर्षाचे किती झाले बघा, एक दोन एक कोटीपर्यंत, बारा आठे शहाण्णव हे एकवीस, म्हणजे दोन कोटी दहा लाखापर्यंत पैसे आपल्या नगर परिषदेचे वाचणार आहे. म्हणजे आमच्या डोक्यात काहीतरी वेगळा विचार आहे शहरासाठी, शहरासाठी काहीतरी करायचं आणि त्यासाठी आपले उमेदवार निवडून यावे लागतील ना. नाही तुम्ही एका काँग्रेसचा देणार, एक राष्ट्रवादी देणार, एक त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही जर वन साइड निवडून दिले उमेदवार तर आणि तरच आपल्याला फायदा होईल आणि आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. तर तुम्हाला माझी विनंती आहे, मागं काय झालं याच्याशी आमचं देणं घेणं नाही, आम्ही काही सत्तेत नव्हतो, त्यामुळे तुम्ही आम्हाला शिव्या देऊन पण काही उपयोग नाही. मी एक वर्ष उद्या पूर्ण होतंय तुम्ही मला आमदार करून, या एक वर्षाचा हिशोब देणं माझी जबाबदारी आहे आणि तुम्ही मला हिशोब विचारू शकता, जाब विचारू शकता. मी दोन चार दिवसामध्ये मी आमदार झाल्याच्या नंतर आपल्या तालुक्यासाठी काय आणलंय याची एक पुस्तिका तयार केलेली आहे, ती चार आठ दिवसात येईल, मी तुमच्याकडे देईन. त्यातून काय राहिलं तर तुम्ही मला विचारा. मी जे शब्द दिलेत विधानसभेला ते पूर्ण करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आता तुमच्याकडे गार्डन नाही, मी अकरा गार्डन प्रस्तावित केलेत. गार्डन आहे का नाही? तुमचं बाहेर कुठलं? सोलापूर. पाहुणे आल्यानंतर तुम्ही कुठे घेऊन जाता त्यांना फिरायला?
कुठे घेऊन जायचं? कोणा काहीच नाही तर काय करायचं?
हा, लग्न होऊन किती वर्ष झाले तुमची?
होय की नाही? कुठं जातच नाही तर काय करायचं?
लग्न होऊन किती वर्ष झाले? येणार आहे का नाही? हा,
तुम्ही ओळखताय आमचे काय तुमचे काका?
हो, पाहुणे आल्यानंतर जायचं कुठं हा प्रश्न आहे तुमच्याकडं.
तेच ना, सगळं तेच म्हणते तो ते घेऊन काय करणार आहे?
मग आता प्राणी संग्रहालय झाल्यावर येतील म्हणा, मला प्राणी संग्रहालय बघायचं आहे. आपण अकरा गार्डन करतोय शहरामध्ये, प्रत्येक प्रभागात एक गार्डन. आणि मी जबाबदारीने बोलतोय तुम्हाला की अरे बाबा काहीतरी तुम्हाला हवाबाजी आम्ही करत नाही, काहीतरी सांगायचं पळून जायचं. आणि त्याचा आराखडा केलाय मी आता तुमच्याशी बोलत असताना, मी चार दिवसात तुमच्या समोर मांडणार आहे. ते कसं गार्डन असेल, त्याचं थ्रीडी काय आहे, त्याला खर्च किती आहे. एक एक कोटीच्या पुढचे गार्डन आम्ही करतोय आणि त्याला अकरा कोटी रुपये कुठून आणायचे, कसे आणायचे, ही सगळी जबाबदारी तुम्ही माझ्यावरती सोपवा. म्हणजे काहीतरी नवीन घडतंय शहरासाठी. जर आम्ही घडवत असेल तुमच्या आशीर्वादानं, तुमची जबाबदारी आहे शहरातल्या लोकांची. वन साइड तुम्ही मतदान केलं पाहिजे भाजपला, वन साइड. कारण एवढं कामच नाही झालं शहरासाठी, निधीच नाही, इमारत नाही नगर परिषदेला. जाता येता बघताना तुम्ही पेटत जाताना ती ग्रामपंचायतीची जुनी इमारत आहे. अरे लाजीरवाणी बाब आहे ना. सीओ कुठं बसतेत, इंजिनियर कुठं बसतेत, सभापती कुठं बसतेत, नगराध्यक्ष कुठं बसतेत, उभं काहीच नाही, कुणाचा कुणाला मेळ नाही. शिपाई आहे का क्लार्क आहे का साहेब आहे काहीच कळत नाही तिथं गेल्यानंतर, सगळा गोंधळ आहे. दहा कोटीची इमारत आपण मंजूर केली.
नगरपालिका असून काय उपयोग नाही.
हा,
नगरपालिका असून काय उपयोग नाही.
म्हणून आता दहा कोटीची इमारत मंजूर करून आणली, त्याच्यावर पण टीका केली लोकांनी, हे कुठं असते का, नाशिक कुठं असते का? अरे आम्ही आहे ना, आम्ही लोकांना बोलतोय म्हणजे काही खोटं बोलतोय का आम्ही? खोटं बोलायची गरज पण नाही आम्हाला. काही काम तसं काय एवढी वाईट वेळ आमच्यावरती आली नाही काय तर लोकांना खोटं सांगावं. मी आता एकता नगरमध्ये गेलो होतो, चाळीस पन्नास वर्षापासून तिथं लोक राहत आहेत, त्यांच्या साधं नावावर घर करता आलं नाही तुम्हाला. दहा बाय दहाच्या खोलीमध्ये लोक राहत आहेत, तिकडे उमराणी रोडला पत्र्याच्या घरामध्ये लोक राहत आहेत. पत्रा, त्याला खिडकी नाही, दरवाजा नाही, काय नाही, पत्र्याचं दार आहे. मग आमची सत्ता द्या तुम्ही, त्या सगळ्या लोकांना पक्की घरं देतो एक दोन वर्षाच्या आतमध्ये सगळ्यांना पक्की घरं देतो. आणि जे चाळीस वर्षापासून सरकारी जागेत राहिलाय त्यांच्या नावावरती घर करून देणार आहे त्यांचं प्रत्येकाच. गरीब लोकांची बाजू घेतली पाहिजे. गरीब लोकांना जर मदत करायची असेल तर श्रीमंत लोकांनी आमच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे ना. आपले प्रश्न वेगळे आहेत, त्या लोकांचे प्रश्न वेगळे आहेत. तर या सगळ्याची सांगड घालायची असेल तर भारतीय जनता पार्टी हा एकमेव पर्याय तुमच्या समोर आहे. काँग्रेस बिहारमध्ये चार आमदार निवडून आले परवा, अख्ख्या निवडणूक तुम्ही बघितली, चार आमदार निवडून आले. आता इथं काय तुम्ही त्यांना मत वाया जाणार आहे तुमची मतं. माझ्या जवळच आहे, माझ्या लग्नाला आलता, माझ्या मायताला, हे राजकारण नाही. माझी जो ओळख आहे, माझे मित्र आहेत. राजकारणामध्ये तुम्ही कसं मतदान करायचं हे वैचारिक पूर्वक ठरवलं पाहिजे. नात्यातला आहे, गोत्यातला आहे, पाहुणा आहे, मेहुणा आहे, काही उपयोग नाही याचा. शहरासाठी काय आपल्याला नवीन करू शकतोय त्याच्याबरोबर तुम्ही या. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतोय की आम्ही शहरासाठी काहीतरी वेगळं करू शकतो. तसा प्लान आम्ही केलाय, तसं आम्ही व्हिजन तुमच्या समोर मांडतोय. आणि गेल्या पन्नास वर्षात जे घडलं नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पट चांगलं शहरासाठी भारतीय जनता पार्टी करू शकते, हा विश्वास मी तुम्हाला देतो आणि थांबतो. तुम्ही जी कामं मला सुचवलेली आहेत ती कामं पूर्ण करून देण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो. तुमचं ते विहिरीचा विषय सोडून द्या, मी तुम्हाला दोन दिवसामध्ये ते काम मार्गी लावून देतो, त्याची काही काळजी करू नका. एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद. काय झालं? हा, मध्ये फोन आला होता मला. फोन आले का? मॅडम तुम्ही आत मंदिरात चला, तुम्ही मंदिरात चला, मी सांगतो. मंदिरात चला. ये इकडे, ये. नमस्कार.
आता काय करायचं?